नमस्कार मित्रहो, मी रत्नदीप आणि तुमचं निसर्गाच्या अंतरंगात मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. काही कविता अशा असतात की ऐकणाऱ्यांच्या मनावर खोलवर आघात करतात, त्यांना लढायला, आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकवतात आणि अशाच कवितेद्वारे माणसांचे मनोबल वाढायला मदत होते. त्यापैकीच कणा ही एक कविता आहे. कवी कुसुमाग्रजांनी या कवितेद्वारे अगदी साध्या आणि सोप्या शब्दमांडणीतून एका महापुरामध्ये आपले सर्वस्व गमावून बसणाऱ्या एका तरुणाची कथा आपल्या कवितेतून शब्दबद्ध केली आहे. चला तर आपण आपल्या कवितेकडे वळूया. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोललावरती पाहून. क्षणभर बसला, नंतर हसला, बोललावरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत पडली चूल विझली, होते नव्हते नेले. भिंत पडली चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी फक्त राहिले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. पाठीवर हात ठेवून नुसते लढ म्हणा. मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कविता आणि लेख ऐकण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.